नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी होऊन भरपूर नुकसान झाले होते. तर या संदर्भातच अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन खरीपातील सोयाबीनचे मोठे नुकसान झाले होते. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दोन हेक्टरी मर्यादेत हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये ativrushti anudan मंजूर केले होते. त्यासाठी निधी जिल्हा प्रशासनास निवडणुकीपूर्वीच प्राप्त झाला होता. जिल्हा व तहसील महसूल प्रशासनाच्या वतीने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नावाचा विशिष्ट क्रमांक म्हणजेच व्ही के नंबर ज्या त्या याद्या सज्जांच्या तलाट्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वीच प्रसारित केल्या होत्या व त्यावरून संबंधित शेतकऱ्यांच्या महासेवा केंद्रावर जाऊन, अधिकृत सी एस सी केंद्रावर जाऊन अंगठा लावून ई के वाय सी केली होती. परंतु यातच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन आचारसंहिता लागल्यामुळे अतिवृष्टीचे अनुदान खात्यात वर्ग करण्याचे काम रखडले होते. निवडणुकीची आचारसंहिता पंचवीस नोव्हेंबर रोजी संपुष्टात आली आहे. तरी अद्याप के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा न झाल्याने शेतकऱ्यांची विचारणा करीत होते. या संदर्भातच आता म्हणजेच दोन डिसेंबरपासून ativrushti anudan व पंचवीस टक्के agrim pikvima भरपाई जमा होण्याची सुरुवात होऊन असे म्हटले आहे. त्यामुळे रक्कम खात्यात जमा होण्याची प्रक्रिया आता सुरू होणार आहे.